महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजेच बकासुर आणि घोटकरांचा सर्जा 26 जानेवारीला मुंबई येथे बिंजोडचं मैदान होते आणि त्या बिंजोडच्या मैदानात एकत्र जोडी पाळणार आहे सगळ्यांची लाडकी जोडी महाराष्ट्रातली. कारण ही जोडी जिथं जिथं जाते तिथे तिथं गुलालच मिळवते. आणि नक्कीच 26 जानेवारीला बिंजोडच्या मैदानात एक मोठी लढत होणार आहे. अजून विरोधात कोण पाळणार आहे हे माहीत नाही अजून, पण असो. आणि बकासुर पब्लिकने पाळणार आणि जेवढं बकासूरला आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढं प्रेम मिळतं तेवढंच आता मुंबईमध्ये भेटणार का? आणि भेटेलच, कारण सगळ्यांचा लाडका बैल आहे, महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. आणि त्या लाडक्या बैलाला नक्कीच बघण्यासाठी मुंबईचे जेवढे जेवढे फॅन आहेत बकासूरचे तेवढे तेवढे जाणार आणि तिथं एक लढत अशी मोठी बघायला मिळणार. कारण बकासूर येतोय म्हटल्यानंतर अंगावर ते काटा येतो, त्याची शर्यत कुणावर लागेल. आणि शर्यत जे धरणार आहेत ते आता कसं होतं, घाटावरती बकासूरला भेटतात घाटामध्ये पळायला किंवा सेमी, त्यांना माहिती आहे बकासूर गाडी मारतोच. पण असं नाहीये, मुंबईमध्ये असं नसतं. तिथं एकच फेरा पळायचा असतो आणि त्या फेऱ्यामध्ये बकासूरच्या विरोधात पळायला एवढे प्रतिस्पर्धी आहेत, कारण त्यांना बकासूरची गाडी हरवायची आहे. मग ते पैशाचा विचार करत नाहीत, कारण त्यांना माहित आहे बकासूरचा जर पराभव त्यांनी केला तर तो बैल चर्चेत येतो आणि चर्चेत बैल आल्यानंतर त्याचं नाव हे महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात होतच. असंच एक आगळं वेगळं मैदान भरतंय मुंबईमध्ये बिंजोडचं आणि बकासूर आणि घोटकरांचा सर्जा ही जोडी पाळणार आहे. आणि बकासूर आपला पब्लिकनं पाळणार, पब्लिकनं पब्लिक चिरत पळायचे, कारण बकासूरनं आता दोन्ही खांदी पळतोय. आता बकासूर कोणत्या साईडने पळणार आपला बकासूर सर्जा, डावी की उजवी अजून हे कन्फर्म नाहीये. पण बकासूर सर्जाने मुंबईच्या बैलांना दाखवून द्यावं की खरंच घाटावरच्या शर्यतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या जेवढ्या शर्यती आहेत तिथं महाराष्ट्रातली एक नंबरची जोडी का म्हणतात त्यांना, नक्की दाखवून द्यावं. कारण मुंबईची बैल ही पण काय ऐरे गैरे बैल नाहीत, एकच फेरा पळतात पण ते भल्या भल्यांचा घाम काढतात. आणि तो एक तुम्ही मागं शर्यत बघितली, एक टॉपचा नामांकित बैल लखन होता, त्याचा चेप काढलेला त्या खोटारीच्या सोन्यानं, वाटत तरी होतं का? पण असं कधी कुणाला समजू नाही. बकासूरच्या विरोधात एक टॉपची जोडी भेटणार आणि बघूया 26 जानेवारीला नक्की काय होतंय. बकासूर आणि घोटचा सर्जा विरोधात कोण पळते आणि कोण पळते आणि कोण बाजी मारते हे बघूया 26 जानेवारीला. धन्यवाद.